ओबीसीचा बुलंद आवाज छगन भुजबा साहेब आमचे मार्गदर्शक प्रकाशांना आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व नेते समाजसेवक आणि आपण हजारोच्या संख्येने आलेले ओबीसीचे आरक्षण वाचवण्यासाठी तळमळी इथं उपस्थित असलेले सगळे ओबीसी बांधव एकंदरीत आपण बघतो एक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे एक आडाने माणसाची मुजोरी चालू आहे ईडब्ल्यू एसचं दहा टक्के वेगळं आरक्षण असून ओबीसी मध्येच घुसायचं आणि संख्येच्या बळावर सत्तेच्या बळावर ओबीसीना कुठंतरी आता त्र्याण्णव चौऱ्याण्णव सालापासनं जे आरक्षण लागू झालंय त्या आरक्षणाचा घात करायचा त्याच्यात घुसखोरी करायची हे सगळं षडयंत्र चालू आहे अहो आम्हाला आरक्षण मिळलंय कधी एकोणीसशे पंचावन्न साली मिळलं पाहिजे होतं कालेलकर आयोग आल्यानंतर मिळ आम्हाला मंडल आयोगाची केस ब्याण्णव त्र्याण्णव ला कुठेतरी त्र्याण्णव चौऱ्याण्णव सालापासून आम्हाला राजकीय आरक्षण मिळलं कुठंतरी आमचा एखादा सरपंच झाला नगरसेवक झाला तर ते तुम्हाला बघाव ना आणि एक जून दोन हजार चार ला तो जे आर आला आणि आता हे सगळं चाललंय ना आता हे सत्तावन्न लाख दाखले ओबीसीतनंच आरक्षण पाहिजे आरक्षण ओबीसीतनं नाही पाहिजे ओबीसी मध्ये कुणबेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून या जे आर द्वारे या कुणबी सर्टिफिकेटद्वारे घुसायचे तुम्हाला दहा टक्के ईडब्ल्यू एस आरक्षण आहे दहा टक्के एसीबीसी वेगळं दिलय फक्त या जरांगेची मागणी काय नाही आम्हाला ओबीसीतलंच पाहिजे का तर कुठ तरी आपला एखादा पी एस आय होतोय कुठ तरी आय पी एस अधिकारी होतोय कुठ तरी सरपंच होतोय नगरसेवक होतोय महापौर होतोय ते तुमच्या डोळ्यामध्ये खुपतय कारण की सगळा विषय फिरून येतो आज सत्तेच्या इथं आपल्याला माहितीये आपल्याला रात्र थोडी सोंग फार आहेत त्या जी आर मुळे आपलं आरक्षण तर आता शेवटच्या घटक मोजतंयच अहो आपलं राजकीय आरक्षण हे कोण विकास गवळी उठतो कोर्टात जातोय आणि म्हणतोय ओबीसीचा इम्पेरिकल डाटा नाही आणि स्वतःला म्हणतो मी ओबीसी आहे हा बनावट ओबीसी आहे आणि यांनी आपलं राजकीय आरक्षणाच्या जागा माहिती किती कमी केल्या महानगरपालिकेच्या सदुसष्ट जागा कमी झाल्यात नगर परिषदेच्या एकशे ब्याण्णव जागा कमी झाल्यात महाराष्ट्रात ओबीसीच्या नगरपंचायतीच्या एक दोनशे ब्याऐंशी जागा कमी झाल्यात जिल्हा परिषद दीडशे जागा कमी झाल्यात माहितीये कोणाला पंचायत समितीच्या तीनशे चव्वेचाळीस जागा कमी झाल्यात आणि सर्वात महत्वाचं ग्रामपंचायतीच्या किती जागा कमी झाल्या असेल माहितीये आपल्याला बत्तीस हजार जागा कमी झाल्यात जा आपल्या ग्रामपंचायतीच्या कस काय आपण सत्तेत येणार जर राजकीय प्रतिनिधित्व आपल्याला नसेल तर आपण आपल्या मुलांना न्याय कसा काय देणार हे बाठिया आयोगाने आपल्या तेहतीस हजार जागा कमी केल्यात पन्नास टक्के राजकीय आरक्षण टाकले अहो कशा कशासाठी लढायचे आपल्याला आता हा महाराज इथं आला परवा जे ओबीसी च आरक्षण लागू करण्यासाठी भुजबळ साहेबांनी पस्तीस चाळीस वर्ष घालवली शब्बीरभाई आनसारींनी मंडला लागू करण्यासाठी मोठी चळवळ उभारली हा त्यांनाच बोलतो हे करी मध्ये काल काय म्हणला जरांगे की जो नेता ज्या तालुक्यामध्ये छगन भुजबळांना घेऊन येईल त्यांना पाडा अरे मग जरांगे आ? माझं तुला म्हणणं आहे या जरांगेला जो नेता ज्या तालुक्यात घेऊन येईल त्या नेत्याला ओबीसीने पाडा जरांग्याचे जरांग्याचे लाड जो नेता त्याला ओबीसीने पाडा बघू मग ओबीसीची ताकद किती आणि या जरांगेची किती किती सहन करायचं आता आता म्हणतोय हा एवढा शान आहे हा म्हणतोय दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार अरे बाबा एस सी एस टीच्या पण जागा तूच लढवतो का का आता ते पण दाखले पाहिजे एस सी एस टीचे चे पण दाखले काढतो का मग एकंदरीत एक अशिक्षित माणूस हा अख्या ओबीसीना हा ललकारतोय पण त्यांनी ललकारलं तसा म्हणलं तर माझा पिंड हा न्यायालयीन लढायचा आहे गेल्या अनेक वर्षापासून न्यायालयामध्ये जी काय ओबीसीची बाजू आहे ती मी मांडतो पण आता गेल्या सहा आठ महिन्यामध्ये आपण बघितलं की सरकारला उपोषणाचीच भाषा कळती सरकारला आंदोलनाचीच भाषा कळती म्हणून आम्ही उपोषणाला बसलो मी पुण्यात बसलो लक्ष्मण आके नवनाथ आबा वडिगोदरीत बसले आणि मग तिथं कुठंतरी ओबीसी पण काट्याच काट्यावर टक्कर देतो हे महाराष्ट्राला समजलं सरकारला पण समजलं आता काल कायतरी स्टेटमेंट आहे काल तरी स्टेटमेंट आहे की एकशे तेरा आमदार पाडायचे जाता जाता जरांगेला आव्हान देतोय इथं मीडियाच्या बांधमातन त्यांनी त्याच्यापर्यंत पोचवावं तू फक्त तीनच जागा महाराष्ट्रात लढव एज अ डिपॉझिट आम्ही देतो एक कर्जत जामखेड एक बारामती आणि दुसरी ठाण्याची मुख्यमंत्र्यांच्या विरोधात ऐका तुझ्या किंमत फक्त धमक्या द्यायच्या ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट करायचं त्यामुळं हे जे आता त्याचं काय त्याचं बोलणं असतं की मी खुटा मोडीला मी खुटा मोडीला मह्या नाधी लागू नका महान आधी लागू नका अरे तुझ्या आधी लागलोय या सगळ्या सोयऱ्याच्या विरोधात कोर्टामध्ये केस दाखवले हे जे दाखले ते आता सहा महिन्यामध्ये तुम्हाला शब्द देतो हे दाखले रद्द करून दाखवणार जाता जाता एकच सांगतोय हार होतीये जब मान लिया जाता है हार होतीये जब मान लिया जाता है जीत तब होती है जब फाय लिया जात आहे आणि हे आपण आता ठाणून देऊ आणि ओबीसीचं आरक्षण आणि ओबीसीला न्याय द्यायचा आपण प्रयत्न करू भुजबळ साहेब आहेत प्रकाश आणत यांच्या नेतृत्वामध्ये आपण ओबीसीचा हा आपला डंका वाजू धन्यवाद जय ओबीसी जय भीम धन्यवाद मंगेशजी ससाने आणि यानंतर